DipaliChitte खून प्रकरण, शहादा शहर बंद. चाकू हल्ल्याच्या घटनेनंतर नागरिकांचा संताप. शहादा शहरातील मलोनी भागात किरकोळ वादातून झालेल्या चाकू हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या दीपाली सागर चित्ते, वय 23, हिचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने परिसरात तणावपूर्ण शांतता पसरली आहे. या प्रकरणी दोन जणांना 6 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करावा यासाठी मोठा जमाव रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात तळ ठोकून होता. 29 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास मलोनी भागात दीपाली सागर चित्ते व रिज्जू मुस्लिम कुरेशी यांच्यात किरकोळ वाद झाला होता. त्यानंतर दीपालीने शिवीगाळचा जाब विचारण्यासाठी नातेवाईकांसह तक्रार केली असता रागाच्या भरात रिज्जूचा पती मुस्लिम हमीद कुरेशी याने दीपालीवर चाकूचा हल्ला केला. जखमी अवस्थेतील दीपालीला प्रथम खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिची प्रकृती बिघडल्याने पुढील उपचारासाठी तिला 3 जानेवारीला सुरत येथे हलविण्यात आले. मात्र 5 जानेवारी रोजी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी शहादा पोलिसांनी दीपाली चित्ते हिच्या फिर्यादीवरून प्रथम गुन्हा दाखल केला होता. आरोपी मुस्लिम हमीद कुरेशी व रिज्जू मुस्लिम कुरेशी यांना अटक करून न्यायालयात हजर केले असता त्यांना जामीन मंजूर करण्यात आला होता. मात्र दीपालीची प्रकृती गंभीर असल्याचे लक्षात घेऊन पोलिसांनी जामीन रद्द करण्यासाठी अर्ज दाखल केला. 5 जानेवारीला न्यायालयाने आरोपीचा जामीन रद्द करून त्यांना पोलीस कोठडी सुनावली. जामीन मंजूर केल्यानंतर मलोनी येथे 4 जानेवारी रोजी विविध संघटनांनी आंदोलन केले होते. आरोपींवर कठोर कारवाई करावी अशा मागण्या उपविभागीय पोलीस अधीक्षक यांच्याकडे व पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्याकडे केल्या होत्या. 5 जानेवारीला दीपालीचा मृत्यू झाल्यानंतर आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यासाठी नागरिक व संघटनांनी पोलिसांशी चर्चा केली. सध्या शहरात तणावपूर्ण शांतता असून पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला आहे. या घटनेने शहादा शहर हादरले असून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी जोर धरत आहे.